अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने राज्यभर बेमुदत संप सुरू केला असून वाहतूक विस्कळीत पडलेली आहे. मोर्शी आगारातही एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनेचे जवळपास तीनशे पेक्षा अधिक कर्मचारी संपामध्ये सहभागी झाले असून जवळपास पस्तीस एस टी गाड्या आगारात उभ्या आहेत. त्याचप्रमाणे महाविद्यालयीन विद्यार्थी व प्रवासी एस टी आगारात अडकून पडले आहेत.
अंजनगावला राहतो. या ठिकाणी मी आलो होतो कामानिमित्तानं आणि माझं काम झालं, पण आज मला परत जायचं आहे आणि माझ्याकडे एस टीचं कार्ड पण आहे. आता आज एस टीचा संप असल्यामुळं आज आम्हाला गाडी जाण्याचा योगच नाही.
वार्षिक वेतन वाढीचा दर दोन टक्के वरून तीन टक्के करण्यात यावा, राज्य शासनाप्रमाणे महागाई भत्ता दर अठ्ठावीस टक्के लागू करण्यात यावा इत्यादी मागण्या एस टी कर्मचारी संघटनेच्या आहेत.
मी निलेश मारोतराव गुडदे, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना सचिव, मोर्शी आगार. तसेच मोर्शी आगारामध्ये दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार एकवीस पासून संयुक्त कृती समितीचे उपोषण आंदोलन चालू आहे. या आंदोलनात सर्व संघटना सहभागी झालेल्या आहेत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे महागाई भत्ता देण्यात यावा, तसेच आम्हाला जो दोन टक्के वार्षिक वेतन वाढ देत आहे ते तीन टक्के शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे देण्यात यावी, तसेच घरभाड्यात सुद्धा आठ सोळा चोवीस याप्रमाणे आमचे घरभाडे देण्यात यावे, तसेच अग्रिम परतावा म्हणून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे बारा हजार पाचशे रुपये देण्यात यावा व बोनस पंधरा हजार रुपये देण्यात यावे, ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आमचा दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पासून दोन हजार एकवीस पासून हा उपोषणाचा कार्यक्रम चालू आहे.
यावेळी कोरोना काळात मृत्यू पावलेल्या एस टी कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने वाहण्यात आली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.